दानोळीत महावीर जन्मकल्याणक उत्साहात पालखी मिरवणूक, अभिषेक पूजन, विविध स्पर्धा. दानोळी दिनांक बावीस येथे समस्त जैन समाजाच्या वतीने भगवान महावीर यांचा जन्मकल्याणक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सवाद्य पालखी मिरवणूक घोडे व रथ यांच्यासह गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. होम मिनिस्टर पाककला रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच विद्योदय व शांतिसागर महाराज चित्रपट सादर करण्यात आले. सकाळी पंचामृत अभिषेक जन्मकल्याणक सोहळा साजरा करण्यात आला. तीर्थंकर मातेचा मान श्रेया चंदोबा, आत्याचा मान प्रियांका पोलीस, पुष्पा पाटील, दोरी ओढण्याचा मान कार्तिका टोपगोंडा, भाग्यश्री चंदोबा, शैलजा पाराज, प्राजक्ता खेत्राप्पा यांनी मिळवला. दुपारी मंदिरातून पालखी मिरवणूक निघाली. यावेळी शास्त्र घेऊन सौ श्री दादासो भरमाज व कुटुंबीय बसले. यावेळी धर्मध्वज घेऊन बालक घोड्यावर बसले होते. महावीरांच्या जयघोषणेने गावातील मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर भगवंतावर अभिषेक झाले. रात्री प्रथमाचार्य शांतिसागर महाराज यांच्यावरील चित्रपट दाखवण्यात आला. दरम्यान दोन दिवस विविध स्पर्धा घेण्यात आले. यामध्ये होम मिनिस्टरमध्ये अनुक्रमे श्रुतिका टोपगोंडा, प्रियांका सकाप्पा, प्रियांका बिरनाळे या विजेत्या ठरल्या. पाककला स्पर्धेत भाग्यश्री सकाप्पा, वर्षा पाराज, सुजाता निकाले, हेमलता चंदोबा, रांगोळी स्पर्धेत वैशाली कटारे, केतकी कुलकर्णी, पूनम बेले, विरांगिनी नेजकर या विजेत्या ठरल्या. विद्योदय चित्रपट दाखविण्यात आला. चंद्रप्रभ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट, वीर सेवादल, चंदनवाला महिला मंडळ पदाधिकारी, सदस्य, समस्त जैन समाज सहभागी होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.